हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Baseball. बेसबॉलचा मराठीत अर्थ अमेरिकेचा राष्ट्रीय खेळ होत आहे किंवा या खेळातील चेंडू होत आहे. बेसबॉलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He is interested in baseball. दुसरं वाक्य आहे, Our baseball team is a national champion. तिसरा वाक्य आहे, Do you play baseball? चौथा वाक्य आहे, He was on the baseball team.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.